Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आता सहा वाजलेत आणि बघा आदिराज स्कूलवरून येऊन झोपलाय, तर बिना कपड्याचा तो झोपलाय. तर विषय असा झाला की मी झोपले होते चार वाजता आणि माझी काही झोपच झाली नाही आणि साडेपाचला तो येतो. मग मी त्याला झोपेतूनच उठून गेले आणायला आणि त्याला घेऊन आले आणि मला खू झोपच आवरत नव्हती, त्याच्यामुळं मी त्याला म्हटलं तू पण झोप. त्याने कपडे चेंज करायला काढली होती आणि दुकानात चल म्हणत होता. त्याचं दररोज आल्यानंतर एकच असतं, हे खायला दे मला, ते खायला दे, आणि मी काय ऐकलं नाही आणि त्याला म्हटलं झोप, नंतर आपण जाऊया, मला लय झोप आली आता. आणि त्याला घेऊन मी झोपले, तो पण झोपला, त्याची झोप लागली. आणि माझं असं झालं की माझ्या डोक्यात आलं की आज तरी कोथिंबीरीची वडी आपण केलीच पाहिजे, नाहीतर किती दिवस ठेवणार ती कोथिंबीर. मग मला काय झोपच लागेना परत, तेच ते डोक्यात आलं की कोथिंबीरीच्या वडीला टाईम लागतो आणि त्याच्यामुळं मग माझ्या तेच तेच डोक्यात यायला लागलं, त्याच्यामुळं मला झोप लागली नाही. मग उठले मी सहा वाजता आणि तो तर बघा बिना कपड्याचा झोपला होता, त्याची झोप लागून गेलेली. मग मी आवरायला घेतलं, पटकन आवरायला घेत होते तोपर्यंत ह्यांचा फोन आला की मला आज late होईल यायला आणि मला जेवायला काय बनवू नको. तर मग म्हटलं काय बनवायचं, कारण आम्हाला तरी जेवायला बनवावंच लागतं. तर भात होता सकाळी मी जास्तीचा केलेला भात, म्हटलं पावट्याची आमटी करायची मस्त आणि कोथिंबीरीच्या वड्या असं मी ठरवलेलं. तर हे काय येणार नाही, त्याच्यामुळे पावट्याची आमटी कॅन्सल केली. आणि जे आंबे बघितलास तुम्ही व्हिडिओ, ते वरून तर हिरवे चांगले दिसत होते ना, आतून ना असे पिकलेले, भरपूर पिकलेले होते आणि ते काय असे खाण्यात मजा येत नव्हती. त्यामुळे म्हटलं आज आमरस करावा ह्या सगळ्या आंब्याचा, आणि परत काय आता आंबे आणणार नाही. आणि हे पण मला म्हणले पाऊस चालू झाला आहे, आंबे अजिबात आणू नको आता. तर मग आमरस करायचा ठरवलं मी. मग आमरस केला, जे झाडू मारणं आपलं ह्यांचा नाश्ता वगैरे हे ते सगळं झालं आणि आळूवडीची सॉरी कोथिंबीरीच्या वडीची तयारी केली आणि त्याला लसूण लागणार होता मसाल्याला, तर मी लसूण सोलायला बाहेर आले हॉलमध्ये, म्हणलं टी व्ही बघत बघत करावं. तर आदिराज इथं homework घेऊन बसलेला आणि आराध्या पण, दोघांचा homework चाललेला करायचा. मग म्हटलं आदिराज म्हटलं मला शिकव मम्मी, तर त्याला ड्रॉइंग करा अजून येत नाही एवढी. मग त्याला ती स्कूलचा homework, ट्युशनचा homework त्याचा कंप्लीट करून घ्यायला लागले मी. लसूण तर बाजूलाच राहिला आणि पहिलं म्हटलं आता homework करायला हे बसले, त्यांचा मूड आहे तर करून घ्यावं, नंतर मग ते खेळत बसतील, माझं स्वयंपाक करणं होईल. तर चपाती करावी लागणार होती, आमरस करणार तर मग चपाती. पोरं म्हणत होती व हे कर पुरी कर, पण म्हटलं नको पुरी, उगाच तेलकट. तर मग चपाती पण बनवायची होती आणि मी भात केलेला सकाळी जास्तीचा एक्स्ट्रा, कारण म्हणलेलं पावट्याची आमटी करायची म्हणून, पण ते काय झालं नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे. मग आमरस वगैरे करून घेतला आणि वडीची तयारी करणार तेवढ्यात ह्यांचा अभ्यास सुरू झाला. मग अगोदर ह्यांचा homework कंप्लीट करायला घेतला दोघांचा पण. आराध्याचा तिचा ती करते, फक्त तिला काय आलं नाही किंवा काय तर विचारते ती. तर आदिराजचं मी घ्यायला गेले आणि त्याला कसं ड्रॉइंग अजून एवढी येत नाही आणि स्कूलमध्ये ते शिकवत आहेत, ते त्याच्याकडून करून घ्यावं लागतं या, त्यामुळं त्याला जास्त वेळ जातो homework घ्यायला. दोघांना एक तास तरी कमीत कमी लागतोच, कधी कधी जास्त पण लागतो. तर आदिराजला मी सांगत होते, तो चुकीचंच काढत होता, परत इरेज करा परत काढा, ह्याच्यातच भरपूर टाईम गेला माझा. जवळजवळ साडेआठ वाजले ह्या दोघांचा अभ्यास घेत. तर अगोदर आदिराजचा अभ्यास घेतला, त्याचा कंप्लीट झाल्यानंतर आराध्याचं जे काय होतं ते केलं आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागले.
ह्याला जॉईन कर, ही लाईन जॉईन करायची.
ये भी जॉब है.
हा, त्याच्यानंतर हे काढ त्याचं तोंड असं सारखं हे काढ, स्क्वेअर काढ.
मम्मी, आई आधीची घेऊ का?
तसं स्क्वेअर काढ ना असं बाजून.
आई आधीची घेऊ का पहिली?
स्क्वेअर काढलं.
इंग्लिशच आहे, मग माझी एक मॅथ्सची आहे.
हा घे, इकडे बस. हे कसं काढलंय बघ ना, इथे असं असं आणि असं काढ, इथं असं असं असं.
तर ह्या दोघांचा अभ्यास घेतला आणि मला साडेआठ वाजले अभ्यास घेता घेता ह्या दोघांचा. त्याच्यानंतर मग मी कोथिंबीरीच्या वडीची तयारी केली आणि कोथिंबीर चिरायला किती वेळ लागतो माहितीच आहे, एकदम बारीक चिरावी लागते ते कोथिंबीर चिरायला, पण मला वेळ गेला आणि सगळा स्वयंपाकाला late झाला माझा. तर कोथिंबीरीच्या वडीची मग तयारी करून घेतली पटापट आणि जो मसाला वगैरे लागतो तो. आणि बेसन माझ्याकडे थोडंसं घरामध्ये होतं, अर्धा पावशेर मी आणलेलं दुकानातून. तर मला आठवतच नाही मी कधी बनवलेली, खूप दिवसांपूर्वी, खूप महिन्यांपूर्वी बनवलेली आणि त्याच्यामुळे ह्याचा लय राडा असतो, त्यामुळं मी बनवत नाही कोथिंबीर वडी, पण लय दिवस बनवली नाही म्हणून बनवायला घेतली. इथं आराध्याला मोबाईल धरायला लावलेला तर तिनं काही व्यवस्थित नव्हता लावला, त्याच्यामुळं. तर इथे मला पीठ ना असं थोडंसं कमी वाटलं की पीठ कमी पडले आणि कोथिंबीर जास्त झाली आणि पीठ पण संपलेलं. आता दुकानात तरी क कधी जाऊ, कधी येऊ, कधी होणार वडी, असं झालं. गडबडीच्या टायमिंग नेमकं गडबड झाली. मग मी काय केलं, थोडंसं तिथे बघा गव्हाचं पीठ घालायचं ठरवलं, म्हटलं जाऊ दे होईल तशी होईल. त्याच्यामुळं मग गव्हाचं पीठ आधी कळतच नव्हतं ज्वारीचं पीठ घालावं का गव्हाचं पीठ घालावं. आज अगोदर आराध्याला म्हणलं ज्वारीचं पीठ घे, नंतर तिनं घे घ्यायला लागली, परत आठवलं की नाही ह्याचं घ्यावं, गव्हाचं घ्यावं. मग परत थोडंसं तिला गव्हाचं पीठ द्यायला लावलं, कारण माझं दोन्ही हात सगळं रेडबडा झालेला आणि हे कोथिंबीरीची वडी करायचं म्हणलं ना की असंच होतं, तर सगळा रेडबडा होतो, त्यामुळं मी जास्त ह्याच्या भानगडीत पडत नाही. तर मग इथे तेल घ्यायला लाग लावलं तिला. अशा आपण जेव्हा वळउट्या करतो तेव्हा पण ते चिकटत होतं, व्यवस्थित येतच नव्हतं. बघा मी परत मोडली, परत करायला लागले. तर मग परत तिला म्हणलं तेल दे, तेल हाताला लावून व्यवस्थित करून घेते. मग परत तेल लावून सगळ्या वळवटा करून घेतल्या आणि शिजायला ठेवली. तर ह्याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओला मी टाकली आहे, ती बघा, तिथे जाऊन तुम्हाला पूर्ण डिटेल्स मिळून जाईल.
हे बघ, हे बघ.
तर वडी उकडाय घेतली आणि सगळं सामान वडीतला काय सा म्हणजे थोडं नाही, भांडी पण खराब होतात बरीचशी, परात आणि हे ते झालेलं, त्याची भांडी सगळी गोळा करून ठेवली. या दोघांचे टिफिन पण घासायचे होते. तर आदिराज बघा किचनवर चढलाय, त्याला किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाही, भाजल भाजल त्याला मग खाली उतरवलं. आणि आराध्याचं मधी मधी चाललेलं, त्याला इथं मध पाहिजे होतं, तो मला वरती चढून दाखवत होता की मला ते दे काळवालं, त्याला आठवत नाही नाव लवकर, त्याच्यामुळं ते दे म्हणत होता. तर त्याला मध पाहिजे होतं, मग त्याला मध दिलं काढून. आणि आराध्याचं इथं मधी मधी चाललेलं, मम्मी मला काम सांग, मी काय करू, काय करायचंय आता, काय करायचंय. आणि असं गडबड झाली ना की मग मला काय सुचतच नाही. आणि त्याच्यात यांनी मधी मधी केलं ना की लय असं डोकं फिरतं, राग येतो जास्त आणि चिडचिड होऊन जाते. तर ह्यांचं मधी मधी चाललेलं आणि त्यांचं पप्पा जेव्हा नसतात ना तेव्हा ही दोघं अशी खेळतच नाहीत बाहेर, फक्त टी व्ही लावला ना तर टी व्ही बघत बसतात, नाहीतर मग माझ्याच मागं लुडू लुडू करत बसतात, करूनच काम देत नाहीत काय. आराध्याचा बी इथं झाडू मारायचा चाललेला, तर मी घेतला झाडू तिच्या हातातनं, कारण तिला व्यवस्थित कचरा भरायला नव्हता येत. मग मी झाडू मारत होते आणि तिनं सुपली धरलेली कचरा भरायला. तिला लय कामाची हौस, प्रत्येक ह्याच्यात तिचं चालूच असतं काय नाही काय काय नाही काय करायचं. तर इथं वडी उकडाय ठेवली, आमरस झालेला, मला पीठ मळायचं होतं चपातीसाठी. आणि जो भात होता त्याला मेन पॉईंट कालवणच नव्हतं खायला. तर आराध्याला म्हटलं, कारण ती तर पिवळा भात खात नाही परतलेला, तर मग मी काय केलं, म्हटलं परतायचा भात, तर ती म्हणली की मी नाही खाणार. मग तिच्यासाठी सेपरेट थोडासा व्हाईट भात ठेवला, म्हणजे पांढरा भात ठेवला. आणि आधी म्हणला की मी परतलेला खायना आधी, आणि माझ्यासाठी परतला भात, म्हणजे ते एक काम वाढलं. तर अशी कामं वाढत जातात, जेव्हा late होतो ना तेव्हा कामं वाढतच जातात पण कमी होत नाहीत, असा प्रॉब्लेम होतो. तर मग भात परतायला मी कांदा वगैरे चिरून त्याची तयारी करायला लागले. तर ही जर चाललेलं की मी भांडी घासते म्हणून, जेवढी साचेत भांडी तर तेवढी मी घासते, तर मी नको नको म्हणत होते, कारण ती का डबल काम करायला लावती, व्यवस्थित तिला घासता येत नाही ती, आणि मग मला डबल काम करावं लागतं, असा प्रश्न झालेला. तर इथं गडबडीत सगळं सगळा गोंधळच झालेला. हातानं धरलं पातेलं, थोडंसं भाजलं हाताला, परत ते काढलं, परत त्या गॅसवर ठेवलं, कारण इकडं भात परतायचा होता, चपाती करायची होती, चपातीचं कणिक पण मळण्यापासून सगळं बाकी होतं. तर मी असं स्वयंपाक करून नंतर त्यांचा अभ्यास घेत असते, पण आज लवकर बसल्यामुळं सगळं कामाचा इकडं हे झाला. आणि जरी आम्ही तिघंच जेव्हा असलो तरी हा सारा घाट घातलेला मी. घाट म्हणजे आता काय भात शिल्लक होता, त्याच्यामुळे फक्त परतून तर जमणार नव्हतं, आराध्यासाठी काहीतरी करावं लागणार होतं. त्यात आंब्याचं असं झालं, त्याच्यामुळे आमरस बनवला, आमरस बनवला म्हणून चपाती बनवायला लागणार होती. असा सगळा <laughs> उशिरात उशीर आणि गोंधळात गोंधळ झालेला. आणि असं काय झालं ना, मला चिडचिडच लय होती, उशीर वगैरे झाला की. आणि ह्यांच्यावर मग म्हणजे ह्यांचा लय राग येतो की हे का उशीर आले, आणि हे जर लवकर आले असते तरी निम निदान अभ्यासाचं तरी बघितलं असतं.
कधीच ते अभ्यास वगैरे तर कधीच घेत नाही ती, पण नुसतं लक्ष तरी ठेवलं असतं किंवा बघितलं असतं की त्यांचं काय चुकलं होतं, सांगितलं असतं, असं तरी केलं असतं. त्याच्यामुळे ह्यांचा भयंकर राग आलेला मला, कारण उशिरा येणार होते. आणि मला वाटलं की हे मित्रांच्यात गेलेत, म्हणजे मित्रांबरोबर गेलेत, पण नाही, घरी आल्यावर कळालं की त्यांचं ऑफिसचंच काम होतं त्यामुळे गेले होते, नाहीतर मग काय खरं नव्हतं. तर इथे भात परतला, पटकन पीठ मळायला घेतलं. तर ताटात मी घेतलं, मला ताटात एवढूशा भांड्यात जमतच नाही, चारच चपातीचं पीठ मळायचं होतं, पण मग परात खराब झालेली त्याच्यामुळे ताटामध्ये मळून घेतलं. आणि तसल्या भांड्यात कोण कोण मळतं, कुंड्यात वगैरे अशात खोलगट भागात बाउलमध्ये वगैरे, तशात तर कशी मळतात काय माहीत, मला ताटातच जमत नाही, ते बाउलमध्ये वगैरे कधी जमायचं. मी थोडं जरी मळायचं असलं ना तरी परातच घेते आणि परातीतच मळत असते पीठ. तर ज्याची त्याची सवय वेगवेगळी असते, जाऊ द्या. तर भांडी जी साचलेली होती स्वयंपाकाची ती घासून घेतली पहिली, चपात्या लाटून घेतल्या, सगळं झालेलं. वडी इथे गरमच होती, एकच तळायची ठरवली आमच्यापुरती, आणि त्याच्यासाठी पण कढई मोकळी नव्हती. मग परत तवा खाली ठेवलेला, परत तवा घेतला तो, आणि त्या तव्यामध्ये थोडीशी आमच्यापुरती थोडीशी परतून घेतली. तर ती वडी परतत परततच जेवायला मी बाहेर नेलं. तर त्याच्यानंतर मी चेंज केलं, मला फ्री असं टी शर्ट वगैरे बरं पड वाटतं, आणि दिवसभर ड्रेस घातलेला घामानं पण खूप वास वगैरे येतो. तर हातपाय धुवून मग आता जेवायला बसलो. तर जेवणामध्ये होतं चपाती, अळ, कोथिंबीरीची वडी, मेथीची भाजी सकाळची होती थोडीशी, आमरस आणि परतलेला भात असं जेवण होतं. तर पावणे दहाला आम्ही जेवाय बसलो, दहाला हे आले. त्याच्यानंतर ह्यांनी पण थोडासा भात परतलेला खाल्ला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर फटाफट मी भांडी वगैरे घासली आणि नेहमीचाच टाईम झाला झोपायला, अकरा वाजले. तर ही मुलं झोपली होती. तर असा होता आजचा गोंधळलेला ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद. तोपर्यंत बाय बाय.